और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरातील कचऱ्याचा प्रश्न चांगलाच पेटलाय. वालिवली डम्पिंग ग्राउंड बंद करण्यात यावा यासाठी इथले नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी आंदोलन सुरू केलंय. गेल्या 3 दिवसांपासून इथं कचरा टाकू दिला जात नसल्यामुळे शहरातील कचरा कुठे टाकायचा असा प्रश्न प्रशासनासमोर उभा राहिलाय. तर दुसरीकडे प्रशासनाने ठोस पावलं न उचलल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा म्हात्रे यांनी दिलाय. बदलापूर शहरातील कचरा वालिवली डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातो, मात्र या कचऱ्यामुळे इथल्या रहिवाशांचं आरोग्य धोक्यात असल्याचा आरोप करत नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी आंदोलन पुकारलंय. आंदोलनाला तिसरा दिवस उलटून गेल्यानंतरही प्रशासनाकडून अद्याप कोणतंही उत्तर मिळू शकलेलं नाही असा दावा म्हात्रे यांनी केलाय. त्यामुळे वालिवली डम्पिंग ग्राउंडबाबत प्रशासन आता नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.